आमच्या Malvan शाखेच्या प्रथम वास्तूच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सगळ्यांचे लाडके नेते माजी खासदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, त्या बँकेच्या संचालकाविषयी किंवा त्या बँकेच्या नेतृत्वाविषयी एक विश्वास असावा लागतो आणि त्यामुळे ते प्रत्येक ठेवीदार त्या ठिकाणी आपल्या ठेवी ह्या नॅशनलाइज बँकाकडे ठेवत होते, खासगी बँकांकडे ठेवत होते, पतसंस्थांकडे ठेवत होते. आणि या ठिकाणी नॅशनलाइज बँका ज्यावेळी शंभर रुपये आपल्याकडे ठेव घेतात त्यावेळी त्याच्यातनं फक्त वीस रुपये किंवा जास्तीत जास्त सव्वीस रुपये एवढ्या त्या ठिकाणी कर्ज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये देतात. उरलेली सगळी रक्कम ही आपल्या जिल्ह्याबाहेर जाते आणि जिल्ह्याबाहेरच्या उद्योगांसाठी, राज्याबाहेरच्या उद्योगांसाठी वापरली जाते. आणि हळूहळू मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये आम्ही सातत्याने या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक समाजाच्या स्तरामध्ये ही त्यावेळी जनजागृती केली, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. निश्चितपणे या जिल्ह्यातल्या अनेक ठेवीदारांनी या गोष्टीमध्ये जागृत.
सिंधुदुर्ग जिल्हा Bank अध्यक्ष सन्माननीय रमेशजी दळवी, सन्माननीय अशोकजी सावंत साहेब, सन्माननीय कोळी साहेब, सन्माननीय राजूजी पाटकर, सन्माननीय बाबा परब, सन्माननीय आंबेडकर साहेब, सुंदरकर साहेब आणि नवीन सीईओ रवी पटेल, उदय केवाडकर साहेब, उपस्थित सर्व सगळेच साहेब, समोर बसलेले पण सगळे साहेब, आज मला आनंद आहे की Malvan शहरामध्ये हा स्टँडर्डची एक Bank किंवा एक ब्रांच आपण उघडू शकतो. जी ब्रांच वाटत नाही, हेडक्वार्टर वाटतो, अशी Bank तुम्ही इकडे आज ही शाखा आपण उघडताय. त्या गोष्टीच्या बरोबर अध्यक्ष मनापासून आपले आभार मानतो. आपल्या मनोगतातून बँकेची वाटचाल कशी चालू ती आपण सांगितली. Bank चालवणं काही सोपं नाही. मी स्वतः फायनान्स या विषयाचा विद्यार्थी असल्यामुळे अर्थकारण, ज्याला अर्थकारण कळलं त्याला एबीसीडी ते एक्स वाय झेड पर्यंत एकही त्याच्यातला बी मिस होता कामा नये, एच मिस होता कामा नये, त्याला इकॉनॉमिक्स म्हणतात. आणि ते सगळं ज्याला कळलं अर्थकारण तो चांगली Bank चालवू शकतो, नाहीतर Bank चालवणं काही साधी गोष्ट नाही. आणि ही वाटचाल जेव्हापासून अमित दळवी हे अध्यक्ष झाले, मी जवळून तर नाही पण जेवढं मला माहिती आहे त्यांचा कारभार मी बघत आलो. आणि जेवढी दोन वर्षामध्ये त्यांनी मेहनत केली, Bank मला असं वाटतं देश पातळीवर देणारी आपली गेलेली ही Bank, याचं सर्वात जास्त श्रेय जर कोणाला जातं तर ते मनीष दळवी यांना जातं.
कारण का प्रत्येकाकडे बघायचा एक दृष्टिकोन असला पाहिजे. आमचे राणेसाहेब नेहमी सांगतात, आम्ही सांगतो राणेसाहेबांच्या विचाराची Bank म्हणजे काय, सुसज्जपणा असला पाहिजे, पारदर्शकपणा असला पाहिजे, कुठली गैरसोय नसता कामा. आणि आपल्याला बँकेत गेल्यानंतर इथे आपलंच कोणतरी आहे, इथे आपली कामं होतील असं वाटलं पाहिजे. नाहीतर लोक, जुनी लोक सांगतात ना, शाण्या माणसाने कधी कोर्ट, पोलीस स्टेशन आणि Bank चढू आहे, ते तुझं चांगलं आहे. कारण ते एवढं किचकट असायचं सगळं. आता पण डॉक्युमेंटेशन मध्ये जर बँकेचं डॉक्युमेंटेशन आपण द्यायला गेलो तर कधी कधी वाटतं झक मारला आणि आलोच परत परत बाकी जाऊन फोन बंद केलं तर चालेल, पण बँकेचं चाललं. पण असं असताना एक चांगली Bank चालवणे, बँकेची सेवा देणं हे अतिशय, आणि ग्रामीण भागामध्ये आपण Sindhudurg आपण जिल्हा जर बघितला तर जिल्ह्यामध्ये आपल्याला सेवा तीच दिली पाहिजे ती समोरच्याला कळेल. इकडे मुंबईतल्या Bank चालवून उपयोग नाही. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्या Malvan सारख्या शहरातल्या व्यापाऱ्यांना काय हवं आहे आणि इकडच्या इतर शेतकरी असेल, अनेक वर्गामध्ये ज्यांना ज्यांना त्यांचे हवं आहे त्यांना जसं आपण म्हणतो ही सर्व्हिस ओरिएंटेड इंडस्ट्री. आता सर्व्हिस ओरिएंटेड इंडस्ट्री म्हणजे काय, मी तुमच्यापर्यंत कसा पोहोचतो ही आताची सर्वात प्रॉफिट मेकिंग जे काय आताची जी काही पद्धत आहे पैसे कमवायची. आता हे ओला उबर इथे तर नाहीये, पण मुंबईमध्ये आता लोक टॅक्सी म्हणजे आता मोबाईल बुक करतात, जेवण मोबाईल बुक करतात, काय म्हणजे आता मला मसाज पण पाहिजे तो पण मोबाईल बुक करतो, सोशल करून केस कापायचे असतील किंवा काही, म्हणजे असं कुठली सर्व्हिस ओरिएंटेड म्हणजे असं एकही गोष्ट आता राहिलेली नाही जे मी घर बसून करू शकत नाही. तर बँकिंग काय, तर ग्रामीण भागातल्या आपल्या Sindhudurg जिल्ह्याच्या लोकांना कळलं पाहिजे की Bank माझ्यापर्यंत पोहोचते. आणि ते मी सातत्याने मनीषला बरोबर कळलं की आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लोक आपल्या बँकेकडे किती येतील मला माहित नाही, पण मी बँकेत मी Bank घेऊन त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. हे एवढ्या अध्यक्षांमध्ये त्यांना तो कळलं ते म्हणजे मनीष कळलं की आपण Bank घेऊन गेलं पाहिजे. आणि खरोखरच आज एवढी चांगली वास्तू वास्तू तर ठीक आहे, बालविकास आहे, तर मला आज कळलं की डेव्हलपर पण आहे, अजून कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहे का सांगून टाका. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट करता येतो, नुसतं इकडे कॉन्ट्रॅक्ट नको, आम्ही पण करतो.
डॉक्टर आहेत, डेव्हलपर आहेत आणि एवढी चांगली मुंबईत बिल्डिंग सुद्धा आपण उभी उभी केली. खरोखरच आज आपण म्हणतो ना, आपण नेहमी माझ्या भाषणात म्हणतो साहेब, एकविसाव्या शतकातल्या शतकात आपण राहतो तर तसं जगलं पाहिजे. आपण जसे जगतो तसं दिसलं पाहिजे. त्या एकविसाव्या शतकात जगतो. आता डॉक्टर बाणवलेकरांना बघा कसे चकाचक आहे. हा, एकविसाव्या शतकात वाटत नाही, Bank पण तशी वाटली पाहिजे. आता मनीष बघा एकदम त्यांना दोघांना बघून मला वाटतं की कपडे बसले, चकाचक वाटलं पाहिजे. त्यांनी जागा दिली तेही चकाचक, त्यांनी घेतली तेही चकाचक. अशी Bank झाली पाहिजे चकाचक. कोणालाही त्रास नाही, दिसायलाही चांगलं, मनालाही चांगलं, पारदर्शक आणि लोकांना जे गरजेचं आहे ते घराच्या दरवाजापर्यंत जाणं, म्हणजे वसुलीसाठी नाही, फॅसिलिटीसाठी. आता वसुलीसाठी अनेक गोष्टी बँकेच्या Bank बदनाम कुठे वसुलीमध्ये, असं नाही करू नये, कधी कधी करावी लागते, नाही तर चालत नाही. आता आम्हालाही हॉस्पिटल काय जरा बिल कमी करा, आम्ही हॉस्पिटल कसं चालू, प्रत्येकाचं बिल कमी करत राहिलो आम्हाला तर मलाच ऍडमिट व्हायला लागेल. बिझनेस आहे, धंदा आहे, तो धंद्यासारखा चालवला पाहिजे. आता व्यापाऱ्यांना, अनेक व्यापारी आहेत माझ्यासमोर, त्यांना माहिती आहे, कोरोनाच्या काळानंतर सर्वात जास्त जर कुठे कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण म्हणतो फटका बसला तो व्यापाऱ्यांना बसणार, बिझनेसवाल्यांना बसणार. आम्हाला कसलीच सवलत मिळाली नाही. देऊळकर साहेब वगैरे असतील ना, लाईट बिल मध्ये ना पाणी बिल मध्ये, सगळं उभं करावं लागतं, हे कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं आणि त्याच्यासाठी Bank गरजेची. मी साहेब वयाच्या सोळाव्या वर्षापासून बँकेवर व्यवहार करतो, म्हणून मला Bank रिएक्ट कशी करते हे मला चांगलं माहिती. आपण जास्त कर्ज घेत नाही. मनीष विचारा, मला मनीष अजूनही कौतुक करायला लागेल. आपण राणे साहेबांचा वाढदिवस साजरा केला होता आणि पहिलंच वर्ष झालं होतं जिल्हा बँकेत. त्या पहिल्या वर्षात जिल्हा बँकेत, Sindhudurg जिल्हा बँकेने नाईन्टी वन करोडचं प्रॉफिट बुक केलं होतं, एक्क्याण्णव कोटीचं प्रॉफिट. आता किती? आता शंभर कोटी प्रॉफिट क्रॉस झालं. प्रॉफिट म्हणजे काय? बँकेचा धंदा चालवणं म्हणजे फक्त व्याजाचा धंदा चालवणं, जे व्याज मिळतं. बाकी ठेवी ही डिपॉझिटला प्रॉफिट मानत नाही, कारण का ते कधीतरी परत द्यावं लागतं, कुठेतरी रोज विड्रॉल येणारच. म्हणून हे गणित ज्याला कळलं ना, खरोखरच त्याला अर्थकारण कळलं, तो त्यांनीच व्यवसाय करा. येड्या गबाळाचा खेळ नाही. आणि म्हणून आज ज्या लेवलवर तुझी Bank गेली, मनीष असेल, बाबा नितेश असेल, सर्व संचालक मंडळांनी एवढी चांगली Bank चालवणं हे सोपं नाही, हे खरोखर सोपं नाही. मनापासून आपलं कौतुक करतो. आपण मला इथे बोलवलं, मनीष.
नेहमीच मला बोलवतो, कुठेही असलं तरी मनीष मला बोलवतो. आणि माझ्या या गोष्टीची वाटते की एक चांगली Bank, एक चांगली इन्स्टिट्यूट आपण सगळे चालवत आहे, त्या गोष्टीचा खरोखरच आनंद आहे. अशीच Bank आज शंभर करोड रुपये प्रॉफिट तुम्ही बुक केलं, हजार करोड रुपये प्रॉफिट तुम्ही लवकरच बुक करा अशी मनोकामना मी आज या व्यासपीठावर आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि जेव्हा हजार कोटी क्रॉस करा तेव्हा मला लक्षात ठेवा, म्हणजे कुठे आपण पण बिझनेस आणि ते तुम्ही लवकरच कराल ही मला खात्री आहे. आणि Maharashtra मध्ये किती लोक पंधरा टक्के प्रॉफिट क्रॉस झाले मला माहित नाही, पण मला असं वाटतं आपण Bank ही पंधरा टक्के प्रॉफिट क्रॉस झालेली Bank आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपली सिंधुदुर्ग जिल्हा Bank ही सर्व क्षेत्रामध्ये आपल्यावर आपल्याला सोयी मिळतील आणि आपल्याला याच्यातून मार्ग निघेल, एक चांगली व्यवस्था उभी राहील. आर्थिक व्यवस्था, Bank म्हणजे काय, आपल्या सगळ्यांची आर्थिक व्यवस्थेची घडी बसवणं म्हणजे Bank, आणि ती घडी आपण बसवत आहे. मनापासून आपले मी आभार मानतो. आणि परत एकदा मला इथे बोलवलं, माझा सर्व सहकार्यांचा इथे मान सन्मान केला. कोळीकोडे साहेब, आपण नवीन आला, आपल्यालाही मनापासून शुभेच्छा. मी निलेश आहे. बाकी आपला बाबा सगळं काम करतो, मनीष आहे, आपल्या सीईओ साहेबांची पण ओळख असावी आणि आपण लांबूनच बाबा आहे असं वाटतं. म्हणून तुम्हाला मनापासून परत एकदा शुभेच्छा देतो. आपणही त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक दर्जेदार Bank ऑलरेडी आहे, त्याला अजून उंची आपण गाठाल अशी तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
स्थलांतर सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सर्वे सर्वा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे, बँकेचे अध्यक्ष तो आतमध्ये शहरामध्ये अशी सिंधुदुर्ग बँक एक सुसज्ज अशी एसी कर्मचाऱ्यांना रोज होती की आम्हाला गरम होतं, त्यांच्याकडे ते खूप चांगलं गोष्ट झाली की मला एसी Bank मिळाली.
आणि मेन उद्देश असा होता की ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमची पहिली जी शाखा होती ती पहिल्या मजल्यावर आणि त्यांचा फ्रंट बाजू ही बॅक साईडला होता, कारण एंट्री म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना खूप प्रॉब्लेम व्हायचा जास्त वेळी. तर त्या उद्देशाने एकदा सहज ज्येष्ठ नागरिक साहेबांना भेटायला आले आणि म्हणाले की बँकेचं एंट्री पण बरोबर नाही, कुठे बँक अशी खालच्या लेवल असेल तर बरी सहज रस्त्यावर. आणि ताबडतोब रवी साहेबांशी बोलून निर्णय झाला की बँकेला जागा शोधा आणि पांडुरंगाच्या माध्यमातून एकदम शहराच्या सेंटरमध्ये जागा मिळाली आणि तिथे जागा घेण्याचा निर्णय झाला. आणि याच्या मागे सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्रास होऊ नये हा उद्देश होता. त्याचप्रमाणे आपल्या बँकेचं राणे साहेबांच्या माध्यमातून मला वाटतं ही बँक एमएसबीची खादी ग्रामोद्योग अण्णासाहेब पाटील ही प्रकरण आपल्या बँकेकडे होत नाही होत. राणे साहेबांनी माझ्याकडे मिळवून दिल्यानंतर मला वाटतं मालवणला जेवढ्या शेड्यूल बँक आहेत, टोटल शेड्यूल बँकेमध्ये जेवढी लोक झाली असतील तेवढी आमच्या Sindhudurg बँकेने करून दिली. त्याच्यामुळे राणे साहेबांनी ही बँक त्याला मान्यता दिल्यामुळे खास करून मी साहेब तुमच्या बँकेच्या बद्दल संचालक आभार मानतो. आणि मला एवढं सांगायचं आहे की कर्मचाऱ्यांसाठी बोलतो आपण आपल्या Malvan शहरात जेवढे शाखा आहेत एमएससीबी किंवा अण्णासाहेब पाटील गव्हर्नमेंटने दिलं आहे रूल की नॅशनल बँकेमध्ये दिलं पाहिजे कंपल्सरी. की साहेब जेव्हा माणूस जातो करायला तर शंभर आपल्या एका दुसरा प्रॉब्लेम होतो, फक्त ते आपल्या बँकेकडे होतात. कर्मचाऱ्यांना एवढं सांगतो की जेव्हा आपल्याकडे एखादा ग्राहक येतो त्याच्याबरोबर आपली वागण्याची पद्धत, त्यांची बोलण्याची पद्धत ही चांगली पाहिजे, कारण आपली जिल्ह्याची बँक आहे आणि ती सर्व स्थानिक आहे. बाकीच्या बँकांमध्ये जे कर्मचारी असतात ते बाहेर आलेले आहे, युपी, बिहार, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर, त्यांची बँकेत बोलायची पद्धत ही अतिशय विचित्र आहे. कस्टमर जायचं पण आपल्या बँकेमध्ये जातो. त्यामुळे आपली बँक कॉर्पोरेशन बँक कशी सुधारली पाहिजे हे सुद्धा कर्मचाऱ्यांनी बघितलं पाहिजे. मला जास्त वेळ घेत नाही. साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद.